नमस्कार. आम्ही आज श्रावण महिना लागला आणि श्रावण महिन्यात बरेचसे लोक पुण्य कमावण्याच्या मागे लागतात, पण आमचं पुण्य हे इथं सगळे आहे, तुम्हाला दिसत आहे. पुण्य विकत कसं घ्यायचं तुम्ही अनेक वेळा व्हिडिओमधून सांगत असतो का गोरगरीब जे पोरं आहे, जे शिक्षणापासून वंचित आहे, जे गाडगे महाराजांनी सांगितलं का एकवेळेस उपाशी राहा पण आपल्या पोराले शिकवा, तसं एक मोठं काम मतीन भाऊ करत आहे. अमरावती जिल्ह्यात नांदगाव खंडेश्वर या तहसीलमध्ये मंगरूळ चवाळा नावाचं गाव आहे, तिथं हे प्रश्नचिन्ह नावाची शाळा आहे. पाचशे पोरांची अनाथ आदिवासी मुलांची आश्रमशाळा आहे. काही अनाथ आहे, काही मायबाप आहे, पण या हे जे फाशेपारधी समाजाची आदिवासी आश्रमशाळा आहे, या जातीवर क्रिमिनल ट्राईबचा थपका लागला इंग्रजांच्या काळापासून आणि या मुलांना शिकवण्याचं काम करते. जे मुलं भीक मागत होते, जे मुलं रस्त्यानं दरदर फिरत होते, जे मुल ज्या मुलांचे आईवडील शिकार करून, जंगली प्राण्याची शिकार करून तसेच जगायचे, तर त्या मुलांना त्या ठीक आहे प्र सामाजिक प्रथा परंपरेतून बाहेर काढून त्याला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम मतीन भाऊ करत आहे. आणि मतीन भाऊचं मी जेव्हा व्हिडिओ टाकतो तर अनेक लोक टीकाही करते, काही लोक फोन करून सांगते त्याला मदत करू नका, पण जर असा माणूस एखादा इमानदारीनं काम करत असेल, इथं महात्मा गांधीवर टीका केल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर टीका केल्या, इव्हन स्वामी विवेकानंदालाही लोकांना सोडलं नाही. आता इथं मी पाहून राहिलो चारशे साडेचारशे पोरं आहे, ठीक आहे, आणि लोक म्हणते पोरं नाही आहे, ते पोरं सगळे ग्राउंडवर खेळून राहिले, ठीक आहे. आणि हे समृद्धीच्या बाजूले म्हणजे तुम्ही वर्धेहून आले तर वर्धेचा जो चढाचा समृद्धीचा पहिला लेन आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर विरूळ लागते, धामणगाव लागते आणि मग नांदगाव खंडेश्वरहून उतरले का एक दीड किलोमीटरवर ही शाळा आहे. या शाळेत काहीतरी विद्यार्थ्यांना त्याच्या भविष्यासाठी दिलं पाहिजे म्हणून मी नोटबुक, रजिस्टर, पेनचा सगळे प्रोव्हिजन केली होती. पण दादाचा फोन आला का तुम्ही व्हिडिओ टाकला आणि त्या व्हिडिओतून आम्हाला ऑस्ट्रेलियातून एका मॅडमनं सहा हजार नोटबुक रजिस्टर पाठवले, ठीक आहे. आता नोटबुक रजिस्टर सहा हजार पाठवल्याच्या नंतर हे जे आहे तर किराणा नाही म्हणून फोन केला दादांनी का किराणा नाही, तर म्हणून मला असं वाटलं का किराणा दिला पाहिजे, म्हणून आता ह्या किराण्याच्या सामानासाठी काही आमच्या फिनिक्स अकॅडमीतर्फे आम्ही मदत केली. त्याच्यानंतर राजाभाऊ ताकसांडे आहे त्यांनी मदत केली. त्याच्यानंतर सिंगम सर आहे, ठीक आहे, जे इनिस्थिशियाचे स्पेशालिस्ट आहे सावंगीला, त्यांनी काही मदत केली. त्याच्यानंतर जतीन भाऊ आहे रणनवरे, त्यांनी काही मदत केली. त्याच्यानंतर गणेश टॉकीजमध्ये एक आमचे मित्र आहे अग्निहोत्री दादा, त्यांनी मदत केली. त्याच्यानंतर मयुरी चौधरी आहे, तिनं मदत केली. तिचे मिस्टर तुषार आदमने त्यांनी मदत केली. असे अनेक लोकांची इथं हातभार लागले आणि आम्ही हा जवळपास एक लाख वीस हजार रुपयाचा जवळपास किराणा इथे आणून दिला. याच्यात आम्ही मटकी, आता इथं गहू तांदूळ आहे म्हणे दादा, तर जे नाही आहे आता खेळाचं साहित्य नाही, खेळाचं साहित्य आणून दिलं. फुटबॉल, व्हॉलीबॉल, क्रिकेटचं ठीक आहे, हे बॉल, बॅट, रगोऱ्या रगोऱ्या आणल्या, ते रगोऱ्या, ठीक आहे. त्याच्यानंतर हो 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 जी हो जी हो जी ठीक आहे. त्याच्यानंतर आम्ही तेल दिलं, म मसुरीची डाळ, चण्याची डाळ, तुरीची डाळ, मुंगाची डाळ, जे मुलांना प्रोटीनची कमतरता असते ती प्रोटीनची कमतरता भरून निघाली पाहिजे. त्याच्यानंतर मुलांना आंघोळीच्या साबणा नव्हत्या, आंघोळीच्या साबणा आणल्या, कपड्याच्या साबणा आणल्या, निरमा आणला, त्याच्यानंतर फिनाईल आणलं, ठीक आहे, संडास बाथरूम टॉयलेट साफ करायसाठी हार्पिक आणलं, त्याच्यानंतर भांडे धुवाचं ठीक आहे लिक्विड आणलं, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं सोबत आम्ही आटा, साखर, आपलं म रवा, साखर, पोहे, शेंगदाणे, तिखट, धनिया पावडर, जिरा पावडर, मीठ, सगळे जे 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 इसेन्शियल होत्या, जे लोक कोणी मदत करत नाही अशा इथं, ठीक आहे, त्यांनी जे सांगितलं का तिखट, धनिया पावडर, जिरा पावडर हे कोणी मदत करत नाही असं सामान, ठीक आहे, जे खरंच दादाले गरजेचं होतं, ठीक आहे, तर ते आणून दिलं. वटबू नोटबुक वया बरेचसे लोक मदत करते म्हणजे कोणी ब्लँकेट आणून देते. तर दादा अजून कशाची काही आपल्या इथे गरज आहे का, का जेणेकरून आपण आवाहन करू शकतो?
आपल्याला आपल्याला जे दादाने
एक माईक कुठे आहे दादा? आहे का? हा, राहू दे राहू दे.
नितेश दादा कराडे जे आहे ते नेहमी प्रश्नचिन्हाला मदत करतात आणि नेहमी दुःखामध्ये सुखामध्ये ते नेहमी सतत आमच्या सोबत राहतात. काही आता श्रावण महिना लागलेला आहे, श्रावणमध्ये आपण महादेवाची खूप पूजा करतो, म्हणून महादेव मी बी देव मानतो, पण अशासारख्या जिवंत दैवताला आपण जिवंत दैवतासारखे या मुलांना पालनपोषण करण्याचं काम नितेश भाऊ कराडेच्या माध्यमातून आज केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगानं जे आज प्रश्नचिन्हाला जे अजून आवश्यकतेची जरूरत आहे त्या मुलांना दप्तरे लागते, काही मुलांना गणवेश लागेल, पंधरा ऑगस्ट येत आहे, काही मुलांना काही मुलांना आपल्या
गणवेशमध्ये कलर कोणता?
कलर कलर आम्ही चॉईस करू आणि दादाला आम्ही सजेस्ट करू आणि फोटो पाठवू. कारण कसं आहे, बुट नाही या मुलांना. पुन्हा बिल्डिंग, हॉस्टेल बिल्डिंग खूप महत्वाचे आहे. जर मुलींना हॉस्टेल बिल्डिंग जर अलग झाली तर खूप महत्वाचं होऊन जाईल. अशा पद्धतीचं अनेक कल्पनाला माझं एक आव्हान आहे. श्रावण महिन्याच्या लागता श्रावण महिना आहे हा, आणि त्या अनुषंगानं जर समजा एक महाराष्ट्रामधले दायित्व करणाऱ्या जे कंपन्या आहे, काही देशभरातल्या काही कंपन्या असेल तर असं जर सी एस आर फंड या प्रश्नचिन्हाला दिला तर खूप चांगलं मोलाचं कार्य होईल आणि हा समाज सुद्धा इतर समाजाच्या बरोबरीनं येईल. आणि हे जे आहे पाचशे अकरा मुलं, हे मुलं वेगळ्या आतंकवादीच्या माध्यमातून गेले असते, मोठे गुन्हेगार झाले असते, मोठे क्रिमिनल झाले असते, पण हा क्रिमिनलचा ठपका आम्ही इथं मोडस्कीच आणण्यासाठी हा उपक्रम सुरू केलेला आहे. भारतातून हे प्रश्नचिन्ह नावाची पहिलीच शाळा आहे. दादा, लोकांना मी आव्हान करतो का जे गरजा आहे ते गरजा खूप आहे. ब्लँकेट असेल, मग डेस्क बेंच असेल, काही काही मुलांना काही मुलांना मुलींना टॉयलेट नाही त्याची सुद्धा जरूरत आहे आणि पेट्याची सुद्धा आवश्यकता आहे, दप्तर पाहिजे, गणवेश लागेल, बकेटा, पुन्हा
बकेटा, गण, किचनचं सामान.
किचनचं सामान सुद्धा अवेलेबल नाही आहे, गंज, कढई हे सुद्धा तुम्ही वस्तू स्वरूपात देऊ शकतात. असे जे काम मी एक श्रावण महिन्याच्या माध्यमातून एक आव्हान करतो आणि या आव्हानाच्या माध्यमातून नितेश भाऊ कराळे इथे त्यांच्या मुलाला बी आणलं, लहान मुलीला बी आणलं, त्यांचे कार्यकर्ते आणले. खूप आनंद झाला. या मुलांचा चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो पैशाने घेता येत नाही. व्हॉलीबॉल आणले, बॅट आणल्या, रगोल्या आणल्या, अशा पद्धतीचं आगळं वेगळं साहित्य आज या प्रश्नचिन्हाच्या परिवाराला परिवारामध्ये दादाने आणलं. दादाचे खूप खूप आभार. आणि दादासोबत दादानी जे आव्हान केलं त्यांच्या कार्यकर्त्याचं कार्यकर्त्याला सुद्धा आव्हान आणि कार्यकर्त्याला कार्यकर्त्याला सुद्धा शुभेच्छा देतो आणि आमच्या प्रश्नचिन्हाला आणि दादासोबत असंच जुळत राहावे हेच माझी अपेक्षा आहे.
हा हा तुला तुझ्यासाठी आणला. धन्यवाद. तुम्हीही मदत करा एवढीच तुमच्याकडून इच्छा. हा व्हिडिओ घेण्यामागचा एकमेव उद्देश आहे का तुमच्यातून असं समाजकार्य घडावं. ठीक आहे. तुम्ही जर जे पोट भरलेल्या लोकांना जीव घालत असाल त्याच्यापेक्षा ज्यांना गरज आहे त्यांना द्या, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. म्हणून एवढीच इच्छा व्यक्त करतो का तुमच्या हातून सत्कर्म घडावं. तुम्ही या गोरगरीब विद्यार्थ्यांना तुमच्या आजूबाजूला कोणी असेल तर तिथं द्या, असं माझं म्हणणं नाही का इथंच द्या, पण इथं हे पाचशे विद्यार्थी शिकते आणि हे पाचशे विद्यार्थी क्रिमिनल व्हायचे तर ते एक चांगलं माणूस शिक्षणातून घडण आणि ते पुण्य मतीन भाऊ आता इथं दहा बारा वर्ष झाले ही शाळा चालवून राहिले, बारा तेरा वर्षापासून, तर हे खरंच खूपच अफलातून काम आहे आणि मतीन भाऊचं मी मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की वंदे.
हा घे, एक उभा घेऊन घे, उभा घेऊन घे. थांबा बे, थांबा.